मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी मुक्ता कदम. हे शिवसेना शिंदे गटाचं काय चाललंय मला खरंच कळत नाही आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांना बदनाम करण्याचे सगळे प्रयत्न करून पाहिले, आदित्य ठाकरे यांच्यावर त्या दिशा सॅलियन प्रकरणामध्ये अडकवून पाहण्याचे प्रयत्न झाले, काय काय करून पाहिलं. इतकं सगळं झाल्याच्या नंतरही तुम्हाला कळतंय की उद्धव ठाकरे यांच्याबद्दल लोकांच्या मनात राग निर्माणच होत नाही आहे. मग ह्यांनी काय काढलं तर यांनी त्यांचा 13 वर्षापूर्वी गेलेला बाप काढला, बाळासाहेब ठाकरे. 17 नोव्हेंबर 2012ला त्यांची डेथ झालेली आहे. किती वर्ष झालेत बघा. आणि आज म्हणजे परवाच्या दसरा मेळाव्याला रामदास कदम नावाचे शिवसेना शिंदे गटाचे नेते असं म्हणतायत की बाळासाहेब ठाकरे नेमके कोणत्या दिवशी गेले होते आणि ते गेल्याच्या नंतर खूप लोकांना सांगितलं नाही, त्यांच्या हाताचे ठसे वगैरे घेतले आणि हे जनतेला कळावं असं रामदास कदम यांना 13 वर्षानंतर वाटतंय. ते पण 10-12 वर्ष त्या उद्धव ठाकरेंसोबत ते राहिले, सगळं झालं, आता ते बाजूला गेले आणि या 1-1.5 वर्षामध्ये आता बदनाम करायचं आहे म्हणून आता त्यांना हे सगळं याचं सत्य शोधून काढायचं आहे. मी म्हणते जे काय सत्य असेल ते बाहेर आलंच पाहिजे, जे काय दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. पण दसरा मेळाव्याच्या दिवशी तुम्ही कोणत्या गोष्टीवर चर्चा करावी? सत्तेमध्ये आहात तुम्ही रामदास कदम साहेब, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही सत्तेमध्ये नसल्यासारखे वागू नका. विरोधकांचं काम असतं की कोणत्याही वेगवेगळ्या गोष्टी बाहेर काढणं आणि त्याच्यावरून प्रश्न विचारणं. सत्तेत असलेल्यांचं काम असतं की आमच्याकडे जी सत्ता आलेली आहे त्याचा आम्ही उपयोग करून किती लोकोपयोगी कामं करतोय. आज गेल्या 2 महिन्यापासून मराठवाड्यामधला शेतकरी परेशान आहे. अजून त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही आहेत. तटपुंजी रक्कम सरकारने देतो असं सांगितलं. कर्नाटकमध्ये सुद्धा पूर आला, छोट्या भागामध्ये आला. मदत किती दिली आहे माहीत आहे? प्रत्येक एकराला महाराष्ट्रापेक्षा दुप्पट. म्हणजे महाराष्ट्र जिथं हेक्टरसाठी 8,500 रुपये देत आहे, कर्नाटक तिथं हेक्टरसाठी 15 ते 16 हजार रुपये देत आहे. शेजारचंच राज्य आहे ना हो, इन्कम तर महाराष्ट्रापेक्षा कमी आहे. मग तिथे काय भाजपची सत्ता नाही आहे, काँग्रेसची सत्ता आहे म्हणून ते असं करतायत का? हे तुम्हाला दिसलं पाहिजे. तुम्ही याच्यावर बोलत नाही. तुम्ही एक्सप्लेनेशन कशावर देताय तर आम्ही हेल्पिंग किटवर स्वतःचे फोटो का छापले? कारण तर फोटो तर सगळेच छापत असतात. उद्धव ठाकरेंनी पण कशा कशावर फोटो छापले हे त्यांनी सांगितलं. अरे बाबा, तुम्हाला आत्ता कोणीतरी पाणी मागतंय, तहान लागली असं म्हणतंय, त्यावेळेला तुम्ही पाणी देताना स्वतःचा शिक्का मारून देता की नाही त्याची तहान भागवायची आहे म्हणून नाही पहिले पाणी देतो, शिक्का बिक्का मारायची काहीच गरज नाही असं म्हणता. हा फरक आहे ना.
त्या माणसांनी हे नाही मागितलं की मला बाबा 2 महिन्यानंतर एखाद्या गोष्टीचं काम आहे, त्याच्यासाठी आम्हाला एक लाईट पाहिजे घरामध्ये. मग तुम्ही म्हणाल की हां, ते आम्ही शिक्के बिक्के मारून देऊ. त्याच्यावर कोणीच प्रश्न नसते विचारले. आता नरेंद्र मोदी प्रत्येक झाटझूट गोष्टीवर फोटो काढतात, तेव्हा काय प्रत्येकच गोष्टीसाठी प्रश्न नाही विचारत लोक. पण जेव्हा मदत दिली तेव्हा फोटो छापले असं विचारल्याच्या नंतर दसरा मेळाव्यामध्ये ह्या चर्चा होत आहेत. हा महाराष्ट्र कधीच असा नव्हता. तुमच्या आईवडिलांना, तुमच्या बुजुर्गांना विचारा. आज महाराष्ट्रामध्ये जितक्या दंगलीच्या बातमी येतात, जितका जाती जातीमध्ये द्वेष निर्माण झाला आहे, हिंदू मुसलमान भेद, पहिले खरंच लोकांना असं वाटत नव्हतं की अरे हे आमचे शेजारी आहेत, ते मुस्लिम आहेत, असं एकदम प्रेमाचं नातं वाटायचं. आज या राजकारणामुळे इतकी दरी निर्माण झाली आहे दोन्ही याच्यामध्ये, आणि दोन्ही धर्माचा त्याच्यामध्ये दोष आहे. त्या धर्मातले, मुस्लिम धर्मातले पण त्यांचे जे कट्टर लोक आहेत ते त्यांच्यामध्ये कट्टरता भरतात, इकडचे कट्टर लोक आहेत ते ह्यांच्यात कट्टरता भरतात. ही परिस्थिती झालेली आहे. आणि बाळासाहेब ठाकरे मरून गेलेल्या माणसाचं नाव काढून काय मिळवलं या रामदास कदमांनी? आणि मग अनिल परब यांनी त्यांच्यावर प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की म्हणे ते काही वर्षांपूर्वी यांच्या कदमच्या, रामदास कदम यांच्या <clears throat> Mrs या म्हणजे यांना आग लागली होती, ते काहीतरी स्टोवच्या मुळे त्यांचे साडीला आग लागली होती असं आहे. आणि तर अनिल परब म्हणतात मग आता तुमच्या बायकोला आग लागली होती की लावली होती? आता हे अनिल परबांनी पण काय उगीचच ते मूर्ख आहेत म्हणून आपण मूर्ख बनायला नव्हतं पाहिजे, पण ठीक आहे, ते म्हटले की लावली होती का लागली होती, मे बी असेल काही भांडणं. तर त्याच्यावर रामदास कदम रडत रडत आले आणि ते म्हणतात की असं नाही तसं नाही. रामदास कदमची बायको पण आली, ती म्हणते किती घाणेरडं आहे, बायकोचं काढतायत हे. अरे काकू काकू पहिले तुमच्या मिस्टरांनी त्यांच्या गेलेल्या बापाविषयी काढलं, ज्यांच्याविषयी खूप लोकांच्या मनात काय काय आदर आहे. तुमच्या मिस्टरांच्याही मनात आदर असेल, जर काय खरंच काय असेल तर त्यांनी मग ते इतके वर्ष का राहिले? जर त्यांना खरंच असं वाटतंय की बाबा बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूबद्दल काहीतरी घोळ आहे, ठसेबिसे घेतले, मग एवढं ठसेबिसे घेतल्याच्या नंतरही तुम्हाला अशा लोकांबरोबर कसं काय 10 वर्ष राहावं वाटलं? म्हणजे तुमच्यात खोट आहे. हे बा, मी हे म्हणत नाही की एखादा विषय 10 वर्षांनी काढू नये, काढावा ना, पण मग त्यावेळेला तुम्ही काय तत्परता दाखवली, त्यावेळेला तुम्ही काय ॲक्शन घेतली, किंवा एखादा ट्विट तरी केलं का, एखादं लिहिलं का फेसबुकवर की मला थोडा घोळ वाटतोय, हे नव्हतं व्हायला पाहिजे आणि मी आता ही सोडतो शिवसेना, उद्धव ठाकरेंचा साथ सोडतो, असं तुम्ही म्हटले का? नाही म्हटले. तुम्हाला तेव्हा त्यांच्या हातातली सत्ता दिसत, त्यांची सत्तेच्या सोबत असणारी दिसत होते, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत राहिलात. म्हणजे तुमचा हेतू खराब होता. तुम्हाला बाळासाहेब ठाकरे यांच्याशी काहीच घेणं देणं नव्हतं, तुम्हाला घेणं देणं होतं तुम्ही सत्तेत राहणं. तेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर राहणं पसंत केलं कारण तुम्हाला सत्तेत राहायचं होतं. आणि आजही तुम्ही जर आरोप करत आहात याचा अर्थ क्लिअर दिसतंय काय दिसतंय तर सत्तेत तुम्ही ज्यांच्याबरोबर आहात ते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. या सगळ्या तुमच्या सोबतच्या लोकांकडून असं काही काही मुद्दामून बोलवून घेत आहेत, मुद्दामून तुम्हाला असं बोलवायला लावतात. बोला तुम्ही, बाळासाहेब ठाकरेंचा विषय काढायची काहीच गरज नाही. तुम्हाला त्यांच्या काळातले घोटाळे काढता येत नाही. तुम्ही म्हणता की ह्यांनी कोरोना काळामध्ये काय केलं. बरं, यांची गोची अशी झाली आहे ना, एकनाथ शिंदे पण म्हटले या दसरा मेळाव्याला, कोरोना काळात यांनी लोकांपर्यंत मदत पोहोचू दिली नाही. अरे दादा, कोरोना काळात तुम्हीच होतात ना त्यांच्यासोबत पक्षात, तुम्हीच होतात सत्तेमध्ये कोरोना काळामध्ये. आणि उलट देशभरातल्या 5 मुख्यमंत्र्याची चर्चा झाली की ज्यांनी सगळ्यात चांगलं हँडल केलं, त्यात उद्धव ठाकरे होते, अरविंद केजरीवाल होते, साऊथमधले केरळचे मुख्यमंत्री होते आणि तमिळनाडूचे मुख्यमंत्री होते आणि उडीसाचे होते. यांनी खूप चांगलं हँडल केलं. रोज ते लाईव्ह येऊन लोकांना समजावून सांगत होते, सायंटिफिक हे धीर देत होते. हे कोणी केलं नाही. आणि मला माहीत नव्हतं उद्धव ठाकरे नेमकी व्यक्ती म्हणून काय आहे. मला असं वाटलं हा असेल बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे, त्यांना तर आयतच भेटलेलं आहे, काय घेणं आहे आपल्याला, झाले मुख्यमंत्री म्हणून काय झालं. पण मी जेव्हा त्यांचं बोलणं ऐकलं कोरोना काळामध्ये, मी खरंच सांगते, मला असं त्या बोलण्यातनं कळलं नाही माणूस समजदार आहे आणि त्यामुळे अशा लोकांच्या सोबत जनतेने राहिलं पाहिजे. आता ते जेव्हा चुकीचं करतील तेव्हा आपण खरंच चुकीचं बोललं पाहिजे. मी काय कोणाची कट्टर समर्थक कधीच नाही आहे, कधीच नसे नाही. उद्या कुणीही असलं आणि ते जर चुकीचं काय करत असलं तर मी बोलणार. इवन माझ्याकडूनही कधी जर झालं, होऊ शकतं, प्रत्येक व्यक्ती मनुष्य आहे आणि मनुष्याच्या आतमध्ये कधीही काहीही चुकीच्या गोष्टी येऊ शकतात. तर ते मलासुद्धा चेक करता आलं पाहिजे की अरे माझा विचार कसा आहे, मी बरोबर विचार तर करते ना. मी म्हणते की ही प्रोसेस आहे प्रत्येकाचीच, तुमची आमची सगळ्यांचीच, सगळं म्हणजे कुणाचंही करप्शन हे कधी होऊ शकतं. मुद्दा आहे की ती व्यक्ती किती काळ स्वतःला प्रश्न विचारत राहते आणि नाही हा मार्ग चुकीचा आहे, ह्या मार्गाने मी ह्या डायरेक्शननी बोलायला पाहिजे, हे करत राहते. मला असं वाटतं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आता ते काय काय झालं होतं याच्याविषयी थोडक्यात सांगायचं झालं तर <clears throat> Balasaheb Thackeray जे सगळ्यात शेवटचं शिवसैनिकांना दिसले ते म्हणजे 24 ऑक्टोबरला दसरा मेळावा होता. ह्या दसरा मेळाव्यामध्ये शिवसेनेचा दसरा मेळावा प्रचंड मोठा असतो. म्हणजे बाळासाहेब ठाकरे जायच्या एक महिना आधी दसरा झाला, तेव्हा ते हजर राहू शकले नाही कारण की त्यांची प्रकृती गंभीर होती. आता तुम्ही विचार करा, इतका म्हातारा झालेला माणूस कसं काय मेळाव्याला येऊ शकेल. पण त्यांचा एक व्हिडिओ आला होता, शिवसैनिकांना ते शेवटचे तेव्हाच दिसले. त्यानंतर ते महिनाभर आजारी होते. दिवाळी झाली, दिवाळीनंतर भाऊबीजेचा दिवस आला आणि मला वाटतं भाऊबीज किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांची डेथ झाली. दुपारी 3:33 जलील पारकर म्हणून डॉक्टर आहेत, त्यांनी ही घोषणा केली की असा त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि असंही आहे की एखाद्या अशा राजकीयदृष्ट्या इतक्या मोठ्या व्यक्तीचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा खरं तर ती बातमी लोकांना पटकन सांगायची नसते, कारण <clears throat> ते आजारी होते तेव्हाच मातोश्रीवर प्रचंड गर्दी जमत होती. त्या रस्ते सगळे पॅक असायचे 8 दिवसाआधीपासून, कारण प्रत्येकाला हे माहीत होतं की त्यांची प्रकृती आजारी आणि आम्हाला शेवटचं एकदा तरी त्यांना बघायचं आहे. प्रचंड तिथे गर्दी होत होती. आणि जर ते गेले असं जर बातमी पटकन गेल्याबरोबरच सांगितलं असतं तर झालं असतं की काहीच मॅनेज नसतं करता आलं. म्हणून एक प्रोटोकॉल आहे, सगळीकडेच आहे तो. कोणाही व्यक्तीची जर डेथ झाली तर पहिल्यांदा सुरक्षा किंवा पोलीस ह्या सगळ्या गोष्टींना माहीत केलं जातं. प्रशासनाची तेवढी ताकद रस्त्यावर उतरली आणि ते सगळं मॅनेज म्हणजे जेव्हा त्यांची सगळी तयारी होते तेव्हा मग ते लोकांना सांगण्यात येतं, जेणेकरून खूप गर्दी होऊ नये, खूप काहीतरी इमोशनल ब्रेकडाऊन होऊ नये, खूप वेगवेगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून. तर हे पण आहे. आता ते कुणालाच माहीत नाही आणि जे खरं असेल तर ते बाहेर यावं. परंतु मला असं वाटतं आज आपले प्रश्न खूप वेगळे आहे. शाळेचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न आहे. त्याच्यामुळे कदम साहेब थोडं या गोष्टींकडे लक्ष द्या. थांबते. तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं याच्याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.